शुभविवाह या मालिकेच्या तेरा डिसेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो मालिका खूपच रंजक वळणावरती येताना आपल्याला दिसणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आकाश आणि भूमीच्या इंट्रोगेशनमध्ये खूप महत्त्वाचा पुरावा आता हाती लागणारा दिसणार आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं इकडे आता आकाश भूमीचं इंट्रोगेशन करण्यासाठी अपूर्वा त्यांना आतमध्ये नेते आणि ती सांगते मला तुमचं इंट्रोगेशन करायचं आहे. आणि त्यावरती दोघंजण एकाच वेळेला इंट्रोगेशन करण्यासाठी आता आत चाललेले आहेत. पण त्याच वेळेला अपूर्वा म्हणते एक मिनिट, असं तुम्ही एकाच वेळेला आता मात्र आत जात नाहीये. आणि हे बघा एक लक्ष करा द्या, एकाच वेळेला मी एकालाच आत घेईन, बाकी कुणालाच आत घेणार नाहीये. असं म्हटल्यावरती ती सांगते सगळ्यात पहिले आकाश महाजन तुम्ही आत या. याच्यावरती मानसी चिडते आणि मानसी सांगायला सांगते हे काय चाललंय तुमचं, म्हणजे तुम्ही एका वेळेला आता इकडे असं कसं घेणार, मला नाही कळत आहे. मला असं वाटतंय की तुम्ही एका वेळेला दोघांना पण घ्या ना. यावरती मग लगेचच चिडलेली अपूर्वा सांगते मी काय करायचं कसं करायचं हे माझं माझं मी बघेन, उगाचच मला शहाणपणा शिकवण्याची तू गरज नाहीये. आणि मानसी तू तर शांत बस, तू मध्ये अजिबात बोलू नकोस, असं म्हणत ती आता मानसीला जरा ओरडूनच बोलत आहे. प्रेक्षकांनो हे सगळं चालू असताना आकाश मानसीला सांगतोय की तू अजिबात हे करू नकोस, म्हणजे हे बघ काही झालं ना तरीसुद्धा आमचं इंट्रोगेशन आमच्या पद्धतीने होऊ दे. असं म्हटल्यावरती मानसी म्हणते पण भाऊजी. यावरती आता तो सांगतो हे बघ तिला जे काही करायचंय ते करू दे, तू उगाचच याच्यामध्ये अजिबात पडू नकोस. असं म्हटल्यावर तिकडे पौर्णिमा मात्र प्रेक्षकांनो खूपच खुश झालेली आहे आणि पौर्णिमा विचार करते बरोबर आहे, माझं म्हणणं बरोबरच आहे, ही अपूर्वा खूपच हुशार आहे, काही झालं तरीसुद्धा म्हणजे ही ना ही बरोबर इंट्रोगेशन करेल, म्हणजे खऱ्या अर्थाने ती ना तू ती व्यवस्थितरित्या त्यांना बरोबर इंट्रोगेट करेल. आणि त्यानंतर आता इकडे लगेचच अपूर्वा सांगतीये की काही नाही आहे, काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्यासोबत आता चला आकाश महाजन. यावरती आकाश एकटा जात जातो. पौर्णिमा विचार करते जो प्लॅन आईंनी केलाय तो प्लॅन आता यशस्वीरित्या होईल याची मला खात्री आहे. प्रेक्षकांनो हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आकाशला ती समोर बसवते आणि आकाशला ती सांगते पाणी घ्या. ज्या वेळेला ती आकाशला पाणी घेण्यासाठी सांगते आणि त्यावेळेला आकाश मात्र आता पाणी घेण्यासाठी नकार देतो आणि आकाश सांगतो अपूर्वा हे घर माझंच आहे, म्हणजे काही झालं ना तरीसुद्धा मी माझ्या घराच्या इथे पाणी कशाला घेऊ, काही झालं तरीसुद्धा माझंच घर असताना पाणी घेण्याची मला गरज नाही आहे, तू काय मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतेस का? म्हणजे एक गोष्ट लक्षात घे, मला ना मला खरं तर असं इंट्रोगेट करण्यासाठी तू हे सगळं करतेस ना, की मी तुला एक गोष्ट सांगू का, तू आता मला इंट्रोगेट करण्यासाठी पाणी प्या, म्हणजे मी पाणी कसं पितोय, म्हणजे पाण्यामध्ये मी हात थरथरतोय का माझा, त्यामुळे तू आता त्याच्यावर ठरवणार ना की मी नर्वस आहे का? हे बघ, काहीही अजिबात करायची गरज नाही आहे. म्हणजे कसं आहे, मी अजिबात नर्वस नाही आहे आणि मला लागलं तर मी पाणी पिन. त्यामुळे उगाचच ह्या ज्या काही ट्रिक आहेत ना ह्या माझ्यावरती अजिबात चालवू नको. हे घर माझं आहे, मी इथला मालक आहे आणि मी निर्दोष आहे, त्यामुळे मला अडकवण्याचा हा प्रयत्न अजिबात तुझा यशस्वी होणार नाही आहे. आणि त्यावरती आता इकडे लगेचच ती सांगते ठीक आहे, आणि ती आता त्याला प्रश्न विचारायला लागते. पण आकाश प्रेक्षकांनो इतका कॉन्फिडंट आहे की काही झालं तरी अपूर्वाच्या या सगळ्या म्हणजे ट्रिकला तो अजिबात फसणार नाही आहे. आणि त्यामुळे तो आता विचार करतोय काहीही झालं तरी मी या सगळ्यामध्ये हिच्याशी अजिबात म्हणजे कोणत्याही बाबतीत मी नर्वस आहे हे दाखवणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अपूर्वा सांगायला लागते की म्हणजे ठीक आहे, तुम्हाला जर का इंट्रोगेशन झालं असेल तुमचं तर तुम्ही जा. असं म्हटल्यावर ती आकाशला तर ती पाठवते, पण आकाशला पाठवल्यावरती इकडे खाली मात्र खूपच मोठा गळजप चालू आहे. अथर्व खूपच चिडलेला आहे. हे काय चाललंय बलदेव, म्हणजे आता हे सगळं करायची तिला काय गरज आहे? मला अजिबात पटलेलं नाही आहे. म्हणजे खरं सांगू तर आता हे सगळं ना अजिबात बरोबर नाही आहे. त्यावरती लगेचच तो बलदेव सांगायला लागतो की बरोबर आहे, पण बघू आता ही काय करते ते. आणि त्यावरती आता इकडे आकाशला ती सांगत आहे की तुझं इंट्रोगेशन झालंय, तू जा. इकडे तोपर्यंत पौर्णिमा विचार करते अपूर्वा खूपच हुशार आहे, ती काहीतरी नक्कीच शोधून काढेल ज्याचा आपल्याला फायदाच होईल. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाशला आकाशकडून हिला काही माहिती मिळत नाहीये किंवा जी काही आता इकडे म्हणजे हे करती आहे ते तिला यशस्वी होतंय असं वाटत नाही. ती आकाशला पाठवते आणि ती आता भूमीला बोलवण्यासाठी खाली येते आणि त्यावरती मग आता लगेचच ती पण त्याच्या मागोमाग खाली येते. म्हणजे ती खाली येते आणि आकाश धावत पळत भूमीकडे येतो. भूमी, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं तो भूमीला म्हणून तिला तिकडून घेऊन चाललेला आहे. पण त्यावेळेला अपूर्वा वरतून येते आणि काही नाहीये, तुम्ही एकमेकांशी बोलू शकत नाहीयेत. यावरती मानसी म्हणते काय चाललंय तुमचं, म्हणजे असं का करताय तुम्ही, ते दोघं एकमेकांशी का नाही बोलू शकत आहे? यावरती आता लगेचच इकडे सांगायला लागते ती म्हणजे अपूर्वा की नाही बोलू शकत ते एकमेकांशी, मी म्हटलं ना नाही बोलू शकत तर नाही बोलू शकत. यावरती आता इकडे चिडलेला अभिजित सांगतो अपूर्वा अगं काय चाललंय तुझं, थांबव हे सगळं, मला आता या गोष्टी अजिबात पटत नाहीयेत तुझ्या. असं म्हटल्यावरती आता इकडे अपूर्वा सांगायला लागते हे बघ, ते दोघं जण इन्व्हेस्टिगेशनच्या बद्दल बोलले तर माझ्यासाठी हा पुरावा खूप मोठा ठरेल आणि म्हणूनच म्हणूनच मला असं वाटते की त्या दोघांनी इन्व्हेस्टिगेशनच्या बद्दल आता बोलू नये. यावरती मानसी म्हणते पण ते इन्व्हेस्टिगेशनबद्दलच का बोलतील, ते दुसऱ्या कोणत्या विषयावरती बोलू शकतात, नवरा बायको आहेत ते. यावरती अपूर्वा म्हणते पण ते नाही बोलणार याची तरी काय गॅरंटी आहे. असं म्हटल्यावरती मग आता भूमी म्हणते ठीक आहे, तुम्हाला जर का वाटतंय की मी इंट्रोगेशनबद्दल बोलली तर मला आता अजिबात बोलायचं नाहीये, चला माझं इंट्रोगेशन करायला न्या. असं म्हणत भूमी आता माघार घेते आणि ती आता अपूर्वासोबत इंट्रोगेशन करायला घेते.
ज्या कॉन्फिडंटली आकाशने इंट्रोगेशन दिलेलं आहे त्याच कॉन्फिडंटली भूमीसुद्धा इंट्रोगेशन देत आहे. भूमी नॉर्मल बसते आणि त्यावेळेला अपूर्वा विचार करते आहे, हे काय चाललंय, म्हणजे ह्या दोघांनी ठरवून हे सगळं केलेलं आहे की काय. म्हणजे इकडे आता भूमी सुद्धा एकदम कॉन्फिडंटली बसले, आकाश सुद्धा एकदम कॉन्फिडंटली बसलाय आणि हे सगळं चालू असताना हे दोघं जण हे दोघं जण अजिबात कोणत्याही गोष्टीला बधत नाहीयेत. कमालच झाली म्हणायची असं म्हणत आता इकडे ते बोलत आहे. पण त्याच वेळेला मग आता अपूर्वा सांगते, सांगा म्हणजे आता आपल्याला असं दाखवलं जातं की एकाच वेळेला दोघांना प्रश्न जे विचारलेले आहेत सेम प्रश्न, त्याची आकाशने काय उत्तर दिली, त्याची भूमीने काय उत्तर दिली. इकडे लगेचच अपूर्वा सांगायला लागते, म्हणजे त्या दिवशी रागिणी पटवर्धन ज्या दिवशी पळून गेल्या त्या दिवशी रात्री तुम्ही दोघं जण बाहेर गेला होतात. त्यावरती आकाश सांगतोय त्या दिवशी रात्री आम्ही दोघं जण बाहेर गेलो नव्हतो, आम्ही खरं तर या सगळ्यामध्ये पहाटे बाहेर गेलो होतो. आता सेम उत्तर तेच भूमीने दिलेलं आहे की आम्ही दोघं रात्री बाहेर गेलोच नव्हतो, आम्ही दोघं जण पहाटे बाहेर गेलो होतो. झालं, त्यामुळे अपूर्वाचा हा एक डाव फसलाय. त्यानंतर मग आता अपूर्वा विचारते आहे की खरं सांगायचं तर तुम्ही बाहेर कशासाठी गेला होता. यावरती आकाश म्हणतो याच्या आधी सुद्धा मी सांगितलेलं आहे की आम्ही बाहेर गेलो होतो ते वेगळ्याच कारणासाठी. यावरती ती म्हणते तेच तर मी विचारते, तुम्ही बाहेर जाण्यामागचं कारण तरी काय. यावरती आकाश म्हणतो मी याच्या आधी सुद्धा सांगितलेलं आहे की क्षितिजाला उकडत होतं त्यावेळेला ती खूप लहान होती आणि तिला उकडत होतं त्यामुळे तिला घेऊन आम्ही बाहेर गेलो होतो. आता भूमी पण सेम उत्तर देते. बरं प्रेक्षकांनो, तोपर्यंत अपूर्वा म्हणते पण तुमच्या घरामध्ये तर आता एसी आहे ना, मग जर का तुमच्या घरामध्ये एसी आहे तर असं असताना तुम्ही आता बाहेरच का गेलात. यावरती लगेचच आकाश सांगायला लागतो हो मी याचं उत्तर सुद्धा आधीच दिलेलं आहे. कसं आहे ना, आमच्या इथे जरी एसी असला ना तरी सुद्धा आम्ही क्षितिजाला एसीची सवय लावली नव्हती आणि आत्ता सुद्धा लावत नाही आहोत. आज सुद्धा जेव्हा तिला गरम होतंय त्यावेळेला बिलकुल घरामध्ये एसी लावला जात नाहीये आणि म्हणूनच म्हणूनच आम्ही तिला एसीची सवय लावलेलीच नाहीये ना. यावरती अपूर्वा सांगायला लागते अच्छा, आणि सेम उत्तर इकडे भूमी पण देते. भूमी म्हणते खरंच आम्ही तिला एसीची सवय नाहीच लावलेली आहे. यावरती आता मात्र इकडे अपूर्वाचं एक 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 प्लॅन फ्लॉप होत चाललाय. मग ती भूमीला विचारते ठीक आहे मग हे जरा सीसीटीव्ही फुटेज बघून घ्या, हे बघितल्यावरती मग तुम्हाला समजेल की तुम्ही आता त्या रात्री गेला होतात बाहेर म्हणून. असं म्हणत तिने आता ते लॅपटॉप भूमीकडे वळवलाय, पण भूमी ते सीसीटीव्ही फुटेज पाहत पण नाहीये किंवा भूमी ते सीसीटीव्ही फुटेज पाहायला पण तयार नाहीये. यावरती ती म्हणते हे काय, तुम्ही त्या सीसीटीव्ही फुटेजकडे वळून सुद्धा पाहिलेलं नाहीये, म्हणजे कमालच आहे तुमची, तुम्हाला ते फुटेज बघावंसं वाटलंच नाही का. यावरती लगेचच भूमी सांगते तुम्ही मला पूर्णपणे ब्लँक सीसीटीव्ही फुटेज दाखवलेत, हे ब्लँक सीसीटीव्ही फुटेज पाहून मी काय करू. यावरती तुम्ही फुटेज प्ले तर करा प्ले केलं तर आता मला समजेल ना की हे C C T V footage काय आहे ते. असं म्हटल्यावरती अपूर्वा म्हणते ठीक आहे, आत्ता सध्या हरावू दे, मी तुम्हाला नंतर दाखवते. भूमी म्हणते मग काय तुम्ही आत्ता मला blank C C T V footage बघायला सांगताय की काय? यावरती अपूर्वा सांगायला लागते इकडे आकाशला की खरं तर हे आपल्याला मीन टाईम दाखवतोय, या इंट्रोगेशन वेगवेगळ्या वेळेला झालेले आहेत आणि वेगवेगळ्या वेळेचं हे क्लिप आपल्याला दाखवले जात आहेत. इकडे तोपर्यंत अपूर्वा आकाशला म्हणते की ज्या रात्री रागिणी पटवर्धन गायब झाल्या त्या रात्री तुमचं सुद्धा लोकेशन त्या टाकीच्या इथलं होतं. म्हणजे खरं तर त्या टाकी तुम्ही गेलात तिकडे, अप आता काय केलं त्या टाकीमध्ये तिला टाकून दिलं मारून, त्यानंतर तो सांगाडा सापडला, हे सगळं तुम्ही केलं ना. आकाश म्हणतो काय बोलताय तुम्ही, पुराव्या पुराव्याच्या गोष्टी करताय, मग हे असं तुम्ही कसं बोलू शकता? खरंच आता म्हणजे तुमची क्यू करावी तेवढी कमी वाटते. यावरती आता इकडे अपूर्वा चिडते आणि माझी कुणीही क्यू करण्याची काहीच गरज नाहीये असं ठासून सांगायला लागते. त्यावरती आकाश म्हणतो की हे बघा, तुम्ही खरंच मला तुमची क्यू करायची गरज वाटते, कारण आता खरं सांगायचं तर आता म्हणजे तुम्ही असं म्हणताय तर तुमच्याकडे काय पुरावा आहे, तुम्ही डी एन ए टेस्ट केलीच ना, तर आता म्हणजे काही झालं तरी त्या डी एन ए टेस्टमध्ये निगेटिव्ह आली ना अथर्वची, मग कसं म्हणू शकता की हा रागिणी पटवर्धन यांचा सापळा आहे? म्हणजे खरं तर तुम्हीच तुमचं वाक्य खूप कॉम्प्लिकेटेड करत आहात असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती अपूर्वा सांगते ते सांगायची तुम्हाला गरज नाहीये, मी बघेन माझं माझं काय करायचं ते, फक्त तुम्ही दिलेल्या प्रश्नांची उत्तर द्या. त्या दिवशी तुमच्या मोबाईलचं लोकेशन ती पाण्याची टाकी कशी होती? यावरती आकाश म्हणतो तुम्ही उगाचच आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करू नका आणि आता तुम्ही जे बोलताय ते पूर्णपणे खोटं आहे. आणि म्हणजे ती सांगते म्हणजे काय? यावरती आकाश म्हणतो खरं सांगायचं तर आता त्या दिवशी आम्ही ज्या वेळेला क्षितिजाला घेऊन गेलो होतो ना तेव्हा आमच्या दोघांचे मोबाईल घरी होते, त्यामुळे पाण्याच्या टाकीची तर आम्ही गेलो नव्हतोच, पण तरीसुद्धा ती कुठेही आमचं लोकेशन तुम्हाला सापडायची गरज नाही आहे, कारण आम्ही तिला बाहेर घेऊन गेलो आणि बाहेर आम्ही जस्ट तिला भीती वाटत होती किंवा तिला हे वाटत होतं म्हणून आम्ही गेलो होतो, आणि या कारणासाठी आता तिचं लोकेशन आमचं लोकेशन तुम्हाला सापडण्याची काही गरजच नाही आहे. आणि त्यावरती आता भूमी पण हेच बोलतीये. प्रेक्षकांनो एक एक करत मात्र आता सगळ्याच गोष्टी अशा पद्धतीने उघडकीला आलेल्या आहेत की अपूर्वा या सगळ्यामध्ये काही बोलू पण शकत नाहीये आणि अपूर्वा या सगळ्यामध्ये आता काही बोलण्याच्या सुद्धा आता लायकीची राहिलेलीच नाहीये. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे भूमी सांगायला लागते बघा तुम्ही उगाचच गोष्टी सगळ्या रंगवून रंगवून हे करताय, पण खरं सांगायचं तर आता असं काही घडलेलंच नाहीये. यावरती मग आता इकडे सांगत आहे ती म्हणजे अपूर्वा, ठीक आहे तुम्ही तिकडे गेले नव्हतात, पण पण या सगळ्यामध्ये मेघव्यास तुमचा मित्र त्यानेच हे सगळं केलेलं आहे ना, म्हणजे वेगवेगळ्या I P ॲड्रेसवरून मेल पाठवणं, बाहेरचं फुटेज गोळा करणं आणि त्याचबरोबर आता म्हणजे रागिणी पटवर्धन बाहेर गेले असं बनाव रचणं, हे सगळं आता मेघव्यासनेच केलेलं आहे. आणि आमच्या माहितीनुसार मेघव्यास आता म्हणजे काही झालं तरी तुमचा मित्र आहे हे आम्हाला कळलंय. यावरती लगेचच आकाश सांगायला लागतो, कसं आहे ना, तुम्ही कितीही पद्धतीने कितीही गोष्टी उलटसुलटं बोलण्याचा प्रयत्न केलात ना तरीसुद्धा या गोष्टी अशा होणारच नाहीयेत. मुळातच काही झालं तरीसुद्धा आम्ही आम्ही मेघव्यासला ओळखत नाही किंवा मेघव्यास कोण आहे याची आम्हाला काहीच खबर बात नाही आहे. तुम्ही उगाच गोष्टी कॉम्प्लिकेटेड करू नका असं म्हणत ती आता एक एक करत बऱ्याचशा गोष्टी हे करण्याचा प्रयत्न करते प्रेक्षकांनो, पण आता तिला काही यश येत नाहीये. मग त्याच वेळेला ती सांगते, हे बघा मेघव्यास पकडला गेलाय, मेघव्यासची ब्रेकिंग न्यूज आली, हा लिंक पाठव रे, अशी ती ॲक्शन करते. ॲक्शन करून ती आता आपल्या माणसाला लिंक पाठवायला सांगते आणि ती लिंक असते ती म्हणजे एका आता व्हिडिओची आणि तो व्हिडिओ प्ले झालतो, तो व्हिडिओ ती प्ले करून दाखवते. हा आत्ताच मिळालेल्या माहितीने मेघव्यास पकडलेला गेला आहे. आता ह्या व्हिडिओ ती भूमी आकाशला दोघांना दाखवते आहे आणि त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे भूमी तो व्हिडिओ पाहते. व्हिडिओ पाहिल्यावरती ती काहीच रिॲक्ट करत नाहीये आणि आता लगेचच अपूर्वा म्हणते, काय झालं काय झालं काय झालंय की तुम्ही अजिबात त्याच्यावर रिॲक्ट करत नाही. त्यावरती ती म्हणते, मला काही कळतच नाहीये ना, कोण मेघव्यास, मी मेघव्यासला ओळखतच नाहीये. इकडे ब्रेकिंग न्यूज चालू आहे की रागिणी पटवर्धन यांचं एअरपोर्टवरचं फुटेज दाखवणं आणि हा सगळा प्रकार करणारा मेघव्यास पकडला गेलाय. आणि त्यावरती मग आता लगेचच इकडे अपूर्वा सांगते, तुम्हाला भीतीच वाटत नाहीये? यावरती ती सांगते, भीती कसली वाटायची, मला कसलीही भीती वाटत नाहीये. इकडे प्रेक्षकांनो तोपर्यंत मात्र आता रागिणी पटवर्धन गाडी घेऊन निघालेली आहे, गाडीत बॉम्ब आहे आणि ती आता सांगत आहे की लवकरात लवकर हा बॉम्ब ना आता तुम्ही पाठवून द्या, म्हणजे ही गाडी धडकली पाहिजे ती म्हणजे बंगल्याला, बंगल्याला गाडी धडकली की बॉम्बचं आपोआपच हे होईल असं म्हणत लगेचच आता इकडे बॉम्ब फोडण्याच्या बाबतीत आता तिने हे केलंय. तोपर्यंत चिडलेला बलदेव सांगतोय, अपूर्वा तुला आपलं नातं टिकवायचं आहे ना, मग जर नातं टिकवायचं असेल तर मात्र हे करून चालणार नाहीये, अशा पद्धतीने तू जे काही वागतेस ना मला अजिबात पटत नाहीये.